नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक M P S C hub academy. आज आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे बघणार आहोत. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपला समाज सुधारक हे सिरीज सुरू आहे आणि यामध्ये समाज सुधारकांनी काय काय केले त्यांच्या जीवनात किंवा आमच्यासाठी काय काय केले हे सगळ्या गोष्टी आपण डिटेल्स बघतोय. बघा, आचार्य बाळशास्त्री जांभेकर तसं आपण विचार केला तर स्त्री म्हणजे शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून आपण यांना ओळखतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे बारा अठराशे बारा मध्ये झालेला आहे. कुठे? सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. पोंभुर्ले, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोंभुर्ले गाव आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. मराठी वृत्तसृष्टीचे ते जनक म्हणून ओळखले जातात. आद्य आधुनिक ज्योतिष शास्त्रांचा त्या विरासत म्हणून त्यांना ओळखतात. आद्य बाल व्याकरणकार सुद्धा ओळखतात आणि आद्य भूगोलकारही त्यांना ओळखतात. एकोणीस ते एकोणीसव्या शतकातील मराठीचे आद्य प्रवर्तक म्हणून त्यांना आपण ओळखलं जातं. त्यांच्या शिक्षण जर बघितलं त्यांच्या शिक्षण जर बघितलं तर मुंबईमध्ये the Bombay Native Education School किंवा the Bombay native school या इंग्रजांनी सुरू केलेल्या शाळेत शिक्षण घेता घेता तो अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी अठराशे तीस मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याचे डेप्युटी सेक्रेटरी म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती आणि त्यांना तीनशे रुपये काय मिळायचे रे? वेतन मिळायचं. किती? तीनशे रुपये वेतन मिळायचं. अर्ज करतेवेळी त्यांना इंग्रजी, मराठी, संस्कृत, गुजराती, बंगाली, फारसी, कन्नड, हिंदी, उर्दू असे भाषामध्ये ते प्रावीण्य प्राप्त केलेले होते, हे लक्षात घ्यायचं. अठराशे पंचवीस मध्ये मुंबईत ते आलेले होते. अठराशे चौतीस मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजात असिस्टंट प्रोफेसर म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती. म्हणजे बघा रे, वयाच्या सतरा ना सतरा पैकी एकमेव भारतीय होते. म्हणजे वयाच्या सतरा अठरा विसाव्या वर्षापर्यंत ते काय झालेले अरे एल्फिन्स्टन कॉलेजात असिस्टंट प्रोफेसर म्हणून ते रुजू झालेले आपल्याला दिसतात. त्यांच्या भगिनी लाडूबाई यांचे यजमान रामशास्त्री हे the Bombay Native Education Society चे तपासणीसाठी आलेले होते. ठीक आहे. त्यानंतर तेथे त्यांनी प्रवेश घेतलेला होता. तेथे सदा सदाशिवराव छत्रे यांचे मार्गदर्शन मिळालेले होते. पुढे तेथे गणित विषयांची त्यांना नोकरी मिळालेली होती. ठीक आहे, गणित विषयाची नोकरी त्यांनी केलेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मराठीतील पहिले पत्रकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. दर्पण वृत्तपत्र त्यांचा आहे. कधी रे? सहा जानेवारी अठराशे बत्तीस ला. म्हणजेच सहा जानेवारी आपण पत्रकार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. हा, सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आले दर्पण.
सव्वीस जून अठराशे चाळीस मध्ये तो वृत्तपत्र बंद पडलेला होता. बारा नोव्हेंबर अठराशे एकतीस मध्ये दर्पण वृत्तपत्राची घोषणा करण्यात आलेली होती. जन्मदिवशी दर्पणचा पहिला अंक आला. सहा जानेवारी अठराशे बत्तीस मेसेंजर प्रेस मध्ये छापला गेलेला होता. हा विचारू शकते कोणत्या प्रेसमध्ये रे? मॅसेंजर मॅसेंजर प्रेसमध्ये दर्पण वृत्तपत्र छापला गेलेला होता. वयाच्या विसाव्या वर्षी वृत्तपत्र काढणारे ते पहिले व्यक्ती होते रे, लक्षात घ्या. ओके, त्यांच्यानंतर त्यांना सहकार्य कोणाकोणाचं लाभलेला होता रे? तर रघुनाथ हरिश्चंद्र, जनार्दन वासुदेव ते दोघेही काम करत होते. तसेच भाऊ महाजन यांनाही यांनीही त्यांना मदत केलेली होती. ते पश्चिम भारतातील पहिले इंग्रजी व मराठी वृत्तपत्र होते. म्हणजे जो वृत्तपत्र होता ना असं, त्या वृत्तपत्रामध्ये दोन मजकूर होते, एक मराठीमध्ये होते, ठीक आहे, या साईडला इंग्रजीमध्ये होते आणि या साईडला मराठीमध्ये होते, असे दोन मजकूर छापण्यात येत होते. आलं लक्षात? ओके. त्यानंतर नंतर बघा रे की ते पश्चिम भारतातील पहिले इंग्रजी व मराठी वृत्तपत्र होते. सुरुवातीला चार महिने पाक्षिक होते, त्यानंतर साप्ताहिक झालेले होते. सव्वीस जून अठराशे चाळीस मध्ये त्यांचा शेवटचा अंक आलेला होता. लास्ट फेअरवेल संपादकीय म्हणून आपण तिथे ओळखतो. पुढे ते Limited Service Gazette and Literary Chronicle मध्ये ते विलीन झालेले होते. म्हणजे या वृत्तपत्रामध्ये विलीन झालेले होते. कोणत्या वृत्तपत्रात रे? Limited Service Gazette and Literary Chronicle यामध्ये ते विलीन झालेले होते. कोणते वृत्तपत्र? दर्पण. हे वृत्तपत्र द्विभाषी होते. मराठी भाग भाऊ महाजन लिहायचे तर इंग्रजी भाग हे बाळशास्त्री जांभेकर लिहायचे. ठीक आहे, हे तुम्हाला सांगितलं होतं. हा वृत्तपत्र आहे, इथं इंग्रजी इथं मराठी. ठीक आहे, मराठीमध्ये कोण लिहायचे? भाऊ महाजन लिहायचे. आणि इंग्रजीमध्ये कोण लिहायचे? स्वतः बाळशास्त्री जांभेकर लिहायचे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे त्रैमासिक वर्गणी सुद्धा सहा रुपये होती, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. ते आठ पानांचे होते वृत्तपत्र. किती पानांचे? आठ पानांचे. दर्पणचा उद्देश काय होता? म्हणजे दर्पण वृत्तपत्राचा उद्देश काय होता रे? तर नव्या ज्ञानाचा परिचय करून देऊन, हा ना, नव्या ज्ञानाचा परिचय करून देऊन शतकानुशतके मासिक निष्क्रियतेच्या व सोवळ्या ओवळ्या ओवाळ्यांच्या वेद वेडगड समजुती मध्ये निष्क्रिय असलेल्या समाजाला जागृती करणे. पुन्हा एकदा वाचूया आपण. नव्या ज्ञानाशी परिचय करून देऊन शतकानुशतके मासिक निष्क्रियतेच्या व सोवळ्या ओवळ्यांच्या वेड वेडगड समजुतीमध्ये निष्क्रिय असलेल्या समाजाला जागृती करणे, अशा पद्धतीचा त्यांचा उद्देश होता. लोकांना स्व स्वची जाणीव करून देणे. कशाची? स्वची स्वची जाणीव करून देणे, यातूनच समता व व्यक्ती स्वातंत्र्यावर भर देणे हे महत्वाचे दर्पणचा उद्देश आपल्याला इथं सांगता येतं. ठीक आहे. त्यानंतर अठराशे चाळीस मध्ये दिग्दर्शन वृत्तपत्र आलं, म्हणजे दर्पण वृत्तपत्र बंद झालं. दर्पण दर्पण वृत्तपत्र हा स्थापना कधी आहे? अठराशे बत्तीस ला आणि त्याचे बंद कधी झाला? अठराशे चाळीस ला. तर दुसरा वृत्तपत्र आलं तो दिग्दर्शक मासिक, यासाठी भाऊ महाजन हा ना, मासिक यासाठी भाऊ महाजन यांची मदत झालेली होती दिग्दर्शक मासिकासाठी. त्यातून त्यांनी भौतिकशास्त्राचा प्रसार केलेला होता दिग्दर्शक वृत्तपत्राच्या माध्यमातून. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी वयाच्या तेराव्या वर्षी रामदास हा ना, संत रामदास असतील, संत तुकाराम म्हणतील, मोरोपंत इत्यादी कविता हे आत्मसात करून बापू शास्त्री संस्कृत शिक्षक त्यांना लाभलेले होते. ठीक आहे. कोणते शिक्षक लाभलेले होते? बापू शास्त्री संस्कृत शिक्षक त्यांना लाभलेले होते. वडिलांनी त्यांना बापू छत्रे उर्फ सदाशिव काशीनाथ छत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवलेले होते. तेथे इंग्रजी त्यांनी शिकलेले होते. ठीक आहे. बरेच भाषा हे बाळशास्त्री जांभेकरांना येत होते, आपल्याला बघितलेलं आहे. एकोणीसशे बत्तीस मध्ये सरकारतर्फे अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक म्हणून नेमणूक, तेथे त्यांनी कानडी भाषा शिकलेली होती आणि तेथे त्यांनी गणित, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र हे विषय शिकवलेले होते. म्हणजे खूप लहान वयात म्हणतो ना आपण, म्हणजे लहान वयात खूप काही आपण करत असतो. म्हणजे अं, एक म्हण आहे की मूर्ती लहान आणि कीर्ती महान, हा ना, मूर्ती लहान आणि कीर्तिमान अशासारखं आहे ते. ठीक आहे. मुंबई विभागातील प्राथमिक शाळा तपासणी निरीक्षक इन्स्पेक्टर म्हणून नियुक्ती त्यांची झालेली होती आणि पहिले शिक्षण अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती, हे लक्षात घ्यायचं. साहित्य ग्रंथ संपदामध्ये आपण विचार केला तर अठराशे बत्तीस मध्ये इंग्लंड देशाचा वखार खंड एक दोन लिहिलेला होता. अठराशे छत्तीस मध्ये बाल व्याकरण त्यांनी लिहिलेला होता भूगोल विद्यामध्ये. अठराशे पस्तीस मध्ये जोशी ज्योतिषशास्त्र, सदतीस मध्ये क्षार संग्रह, अडतीस मध्ये नीतिकथा, अठराशे छेचाळीस मध्ये हिंदुस्थानचा इतिहास, अठराशे एकोणपन्नास मध्ये हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास हा ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला आहे. शून्यलब्धी संदेचे भाषांतर, भूगोल विद्येचे नीतिशास्त्र नीतितत्व, इंग्रजी मराठी धातुकोश हे ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. प्राचीन भारतीय शिलालेख व ताम्रपट यावर लेख त्यांनी लिहिलेला आहे. हे लेख रॉयल एशियाटिक सोसायटी नियतकालिकात प्रसिद्ध केलेले आहेत. असे लेख लिहिणारे पहिले भारतीय होते, हे लक्षात घ्यायचं आहे. अठराशे छेचाळीस मध्ये वन हा ना वनवेश्वर वनेश्वर येथे प्राचीन शिलालेख वाचण्यासाठी ते गेलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. एक प्रकरण होता शेषाद्री प्रकरण, हा खूप हा ना प्रचलित आहे. परधर्मात गेलेल्या हिंदूंना शुद्धीकरण करून परत स्वधर्मात यावे घ्यावे यासाठी बाळशास्त्री जांभेकर यांनी शुद्धीकरण चळवळ सुरू केलेली आहे, हे लक्षात घ्या. शेषाद्री ब्राह्मणांची नारायण व श्रीपद ही मुले ख्रिश्चन मिशनरींच्या शाळेत होती. शाळेतील सहवासाने नारायण हे ख्रिस्ती धर्माची दीक्षा घेतलेली होती. श्रीपती हा ख्रिश्चन होऊ नये म्हणून जांभेकरांनी हस्तक्षेप केलेला होता. ब्राह्मणांनी त्यांना हिंदू धर्मात घेण्यास विरोध केलेला होता. जांभेकरांनी करव करवीर मराठ्यांच्या शंकर शंकराचार्याकडून आज्ञा मिळवून शुद्धीकरण करून घेतले. म्हणजे हे प्रकरण खूप महत्वाचे आहे, हे तुम्ही वाचून घ्याल. ठीक आहे, शेषाद्री प्रकरण एवढं आहे. त्याच्यानंतर लेखन, त्यांनी कोणत्या कोणत्या विषयात लेखन केलेलं आहे? गणित, इतिहास, भूगोल, मान-, मानसशास्त्र, ठीक आहे, गणित, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल, मानसशास्त्र, व्याकरण इत्यादी विषयावर त्यांनी लेखन केलेले आहेत. अठराशे पंचेचाळीस मध्ये ज्ञानेश्वरी सारख्या मौलिक काव्य काव्यग्रंथामध्ये सर्व पाठभेदासहित संशोधन करून प्रकाशित करण्याचे ऐतिहासिक कार्य त्यांनी केलेले आहेत. गव्हर्नर एल्फिन्स्टनच्या मदतीने एकवीस ऑगस्ट अठराशे बावीस ला Bombay native school book and school सोसायटीची त्यांनी स्थापना केलेली आहे. सदाशिव का-, काशीनाथ छत्रे, त्याला आपण बापू छत्रे सुद्धा म्हणतो, जेव्हा डेप्युटी सेक्रेटरी पदावरून निवृत्त झाले त्यांनीच जांभेकरांना या पदाचा अर्ज करण्यासाठी भाग पाडलेला होता. कोणत्या पदाचा रे? डेप्युटी सेक्रेटरी पदाचा, हे लक्षात ठेवायचं. पुढे बाळशास्त्री जांभेकरांना शुद्धीकरण चळवळीचे उद्गाते मानले जातात, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. या सर्व कार्यांमध्ये जांभेकरांना मदत कोणी केली? अरे मोरेश्वर साठे, हा ना, मोरशास्त्री साठे, ठीक आहे, मोरेश्वर नाही मोरशास्त्री साठे, ठीक आहे, त्रिंबक शास्त्री शालिग्राम, जगन्नाथ शंकर शेठ, दादोबा पांडुरंग तडखडकर. जगन्नाथ शंकर शेठ यांना ख्रिस्त मिशनऱ्यांना तावडीतून सोडवले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे सामाजिक सुधारणा, ठीक आहे, सामाजिक सुधारणा काय झालेल्या होत्या रे? बाळशास्त्री जांभेकरांनी सामाजिक सुधारणा काय केलेल्या आहेत? रुक्मिणी पुनर्विवाह व स्त्री शिक्षण, स्त्री जीवनाचा अभ्यास, स्त्री शिक्षण, स्त्री शिक्षणाची दिशा, स्त्री पुरुष समान हक्क इत्यादी विषयी निबंध त्यांनी लिहिलेले होते. स्त्री शिक्षणाची दिशा हा निबंध केसरीत प्रकाशित झालेला होता. बघा रे, स्त्री शिक्षण हा प्रश्न आलेला आहे, हा, म्हणजे स्त्री शिक्षणाची बाजू कोणत्या वृत्तपत्रात बाळशास्त्री जांभेकरांनी मांडलेली आहे, तर तो केसरी वृत्तपत्र होता, हे लक्षात घ्या, केसरी वृत्तपत्र होता. हा कंबाईनला प्रश्न आहे. अठराशे पंचेचाळीस मध्ये मित्राच्या मदतीने बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररी या आद्य सार्वजनिक वाचनालयाची त्यांनी स्थापना केलेली आहे. विद्यार्थ्या म्हणजे विद्याभिलाषी वा विद्याभ्यास करा असं त्यांचे मत होते. काय म्हटलेलं आहे? विद्याभिलाषी व्हा आणि विद्याभ्यास करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. जांभेकरांचे शिष्य कोण कोण होते रे? तर दादाभाई नौरोजी होते, डॉक्टर अनंत चंद्रोबा होते, नाना मोरोजी त्रिकोलकर होते, शंकरशास्त्री जोशी होते, विश्वनाथ नारायण मंडलिक होते, डॉक्टर भाऊदाजी लाड होते, केरो लक्ष्मण छत्रे होते, केसी भवाळकर होते आणि सोराबजी बापूजी होते. ठीक आहे, ज्ञान प्रसार हा त्यांचा जीवनाचा प्रेरणास्त्रोत आपल्याला सांगता येतं. विद्या हेच बळ हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. त्यातून लोकांमध्ये स्वदेशाभिमान जागृत राहावा हे त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यांचा निधन सतरा मे अठराशे शेहेचाळीस मध्ये झालेला आहे, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर संकीर्ण माहिती त्यांच्याविषयी बघा, संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे.
अठराशे पंचेचाळीस मध्ये, ठीक आहे, अठराशे पंचेचाळीस मध्ये कुलाबा, अठराशे पंचेचाळीस मध्ये ते कुलाबा वेधशाळेचे संचालक होते. ठीक आहे, लंडनच्या जिओग्राफिकल सोसायटी मुंबई शाखेचे ते सदस्य होते. तत्कालीन मुंबई कोर्टाचे ज्युरी म्हणून ते सदस्य होते. दर्पण वृत्तपत्राच्या लेखामुळे जेम्स कानार्क यांनी अठराशे चाळीस मध्ये त्यांना जस्टिस ऑफ पीस हा बहुमान मिळाला. हा इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, I am P. कोणता बहुमान मिळाला रे? Justice of peace. कोणी दिला? जेम्स कानार्क. ठीक आहे, यांनी. त्याच्यानंतर सरकारने शिक्षणाविषयी धोरणात धर्मनिरपेक्षतेचे तत्व स्वीकारावे असे त्यांना वाटत होते. आधुनिक महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाचा गंगोत्री असे त्यांना म्हटलेले आहेत. हा सुद्धा महत्वाचा आहे, सार्वजनिक जीवनाचा गंगोत्री. ठीक आहे, त्यांना म्हणजे आपण विचार केला तर त्यांनी नेटिव्ह इम्प्रुव्हमेंट सोसायटीची स्थापना केलेली आहे. जांभेकरानंतर महाराष्ट्रातील दुसरे बहु बहुस्पती म्हणजेच कृष्णशास्त्री चिपळूणकर हे होते, आपल्याला सांगता येतं. त्यांचा जन्मदिवस सहा जानेवारी म्हणून पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे चाळीस मध्ये दिग्दर्शक मराठी पहिले मासिक सुरू केले. आपले राज्य का गेले आणि इंग्रजांनी राज्य या देशात का आले या अचूक विचार करणारा महाराष्ट्रातील पहिला पुरुष म्हणजे म्हणजे बाळशास्त्री जांभेकर आहे. आपल्या पुरातन परंपरा आणि नवज्ञान यांच्या समन्वय या मातृभूमीचे पांग पेरण्यासाठी कसा करता येईल याचा विचार त्यांनी केलेला आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ट्रिटाइन ऑन ऑब्जेक्टस या Advertises and Treasure of Knowledge या प्रसिद्ध शास्त्रीय ग्रंथाच्या अनुवादाच्या कामात बाळशास्त्री जांभेकरांनी योगदान दिलेले आहे. ते इतिहासात संशोधक, विचारवंत, पत्रकार होते. त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बीजगणित व ग्रहगणित विषय शिकवत होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे रे शिक्षकाच्या अध्यापन वर्गाचे डायरेक्टर म्हणून त्यांची नेमणूक झालेली होती. बीएड डीएड त्यांचा झालेला होता. त्यांनी पाश्चात्य ज्ञानाचा पुरस्कार केलेला होता. इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र या विषयावर पाठ्यपुस्तक त्यांनी तयार केलेली होती. त्यांचा प्रेरणेने पुढे प्रभाकर व उपचंद्र उपचंद्र उपदेश चंद्रिका हे नियतकालिके निघालेली होती. त्यांनी प्रेरणा व आदर्श कोण होते रे? राजा राममोहन राय हे आपल्याला सांगता येतात. विधवा पुनर्विवाह चळवळ त्यांनी राबवलेली होती. कोणती रे? विधवा पुनर्विवाह चळवळ त्यांनी राबवलेली होती. त्यामध्ये त्यांनी त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी व्यंकटशास्त्री तेलंग यांनी विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न केलेले होते. परशुराम देशक्त ब्राह्मण यांनी अठराशे सदतीस मध्ये या विषयासाठी दर्पण मधून आवाज उठवला होता आणि त्यांच्या लेखनाच्या संकल्पनेतून अठराशे सदतीस मध्ये पुनर्विवाह प्रकरणे मराठीतील पहिले पुस्तक आपल्याला दिसतं रे. जांभेकरांनी त्यातून स्त्री शिक्षण व विधवा विवाहाचे समर्थन आपल्याला करताना दिसतात. बाळशास्त्री जांभेकरांचे मत काय होते?
म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांविषयी कुणाकुणाचे मते होते आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. नाग चंदावरकर यांनी काय म्हटलेलं आहे बाळशास्त्री जांभेकरांना? बाळशास्त्री अव्वल इंग्रजी अंमलातील एक थोर विद्वान तसेच ज्ञानाच्या विविध क्षेत्रात लीलया संचार करणे पंडित होते, असं कोणी म्हटलेलं आहे? नाग चंदावरकर यांनी म्हटलेलं आहे बाळशास्त्री जांभेकरांना. आचार्य अत्रे यांनी म्हटलेलं आहे बाळशास्त्री जांभेकर हे बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. दादाभाई नौरोजी यांनी म्हटलेलं आहे यांनी अद्वितीय विद्वान पश्चिम भारतातील अर्वाचीन मुकुटमणी म्हणून त्यांना प्रख्यात पंडित असा गौरव केलेला आहे. त्यांना न्यायमूर्ती चंदावरकर यांनी म्हटलेलं आहे की पश्चिम भारतातील आद्य ऋषी संबोधतात, असं चंदावरकर यांनी बाळशास्त्री जांभेकरांविषयी म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने बाळशास्त्री जांभेकरांना आपण बघितलेलं आहे. संपूर्ण माहिती पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, पुन्हा पुन्हा बघितल्यानंतर तुमचा रिव्हिजन होईल. धन्यवाद.
Yeah.